Hello, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदात असणार. तर आजचा हा व्लॉग थोडासा cleaning प्लस थोडासा रुटीन असणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर इथे मी आज माझ्या मुलाची जी बेडरूम आहे ना तिचं deep cleaning करणार आहे. बेडरूम आपण रोजच्या रोज क्लीन करतच असतो, पण deep cleaning जी आहे ना ती मी पंधरा दिवसातून एकदा करते. म्हणजे जे काही टेबल आहेत, जे काही शेल्फ वगैरे ठेवलेले असतात, वस्तू ठेवलेल्या असतात बेडरूममध्ये, त्या अगदी बाजूला करून त्याच्या मागून झाडू पोछा वगैरे मारून घेते. त्याचप्रमाणे बेडरूममध्ये जी काही जाळं वगैरे लागलेली असतात, खरं तर लागत नाही कारण मला सवय आठवड्यातून एकदा जाळं वगैरे असं काढण्याची, तर त्यामुळे तर अशा वस्तू मागे बाजूला करून करून त्याच्या मागून झाडू वगैरे मारून घेते. ज्या काही बेडशीट्स वगैरे असतात ना, बेडशीट्स आहे, बेडवरच्या पिलो कवर आहे, तर ते आठवड्यातून एकदा स्वच्छ करते, पण पंधरा दिवसातून अशा प्रकारे deep cleaning मी करत असते. तर आज या बेडरूमचा मला अगदी कोपरा कोपरा क्लीन करायचा होता. तर तुम्ही म्हणणार की आज कोणी गेस्ट येणार आहे का, तर नाही. खरं तर हे मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये नाही सांगणार आहे, अपकमिंग व्लॉगमध्ये एकदा मी नक्की शेअर करेल की आज असं काय विशेष आहे की मला आज हे, म्हणजे आजचा वार बुधवार होता आणि बुधवारच्या दिवशी मी हे cleaning करत होते, तर कशासाठी ते मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. हे शेल्फ आहे माझ्या मुलाचं, इथे सगळे पुस्तकं वगैरे ठेवलेली असतात. खरं तर आपल्या घरामध्ये ना एक असं कपाट असतं, म्हणजे ऑल इन वन, की ज्यामध्ये आपण सगळ्या वस्तू ठेवत असतो. तसं हे माझ्या घरातलं कपाट होतं, पण का ते म्हणतात ना की थोडं तकलादू असतं, म्हणजे पुठ्ठ्याच्या याचं असतं, तसं हे कपाट होतं. तर ते खूप वर्ष टिकलंच नाही. त्याचे जे डोर असतात ना, दरवाजे असतात, त्यातला एक दरवाजा तुटलेला होता, तर मी तो काढून टाकला. मग याचा रियूज कसा करायचा, तर सुरुवातीला मी विचार केला याचा शूज रॅकसाठी करूया, पण नंतर याला दरवाजे नसल्यामुळे मग ते ओपन राहील तर चांगलं वाटणार नाही, म्हणून मग मी म्हटलं की चला सोहमची जी काही पुस्तकं, सोहम म्हणजे माझा मुलगा, तर म्हटलं त्याची पुस्तकं वगैरे ठेवण्यासाठी याचा आपण रियूज करूया, म्हणून ते इथे बेडरूममध्ये ठेवलेलं आहे. तुमच्यापैकी जे रेग्युलर व्लॉग बघत असतील त्यांना मी हे आधी सांगितलेलं आहे, पण काही नवीन असतील तर म्हणून परत सांगतीये. कम्प्युटर टेबलसुद्धा मी असं बाजूला करून घेतलं, मागून छान झाडून घेतलं, पुसून घेतलं. आणि इथे बघा माझ्या मुलाने किती असा पसारा करून ठेवलेला आहे. खरं तर त्याला सध्या एका गोष्टीची खूप आवड आहे, ती म्हणजे की नवीन नवीन काहीतरी ट्राय करण्याची. तर बघा तुम्हाला जर टेबलवर दिसत असेल तर त्याने ना एक प्रोजेक्ट बनवलेला होता. जर तुम्ही एखादी वस्तू त्या प्रोजेक्टच्या जवळ ठेवली तर ती म्हणजे त्याची काहीतरी म्हणजे जवळ दूर असं नेलं ना तर ते काहीतरी दाखवतं, असं काहीतरी ते प्रोजेक्ट होतं, अजून इनकम्प्लीट होतं. आणि हे सगळं तो यूट्यूबवरून बघून बघून करत असतो. त्याला जे काही लागतं ते ऑनलाईन मागवतो, वस्तू आणि मग घरी असे नवीन नवीन प्रयोग करत असतो. स्कूलमध्ये सुद्धा त्याचा एक नवीन प्रोजेक्ट सुरू आहे, खूप छान. तर जर त्याने तो घरी आणला ना तर मी तुमच्यासोबत तो नक्कीच शेअर करेल. खरं तर सोहमची इच्छा नसते शेअर करण्याची, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत नाही, पण त्याला मी त्यासाठी गोष्टीसाठी मनवणार आणि तुमच्यासोबत ते नक्की शेअर करणार. आता इथे सगळ्या वस्तू बाजूला करून करून सगळं झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे. रूममध्ये नाही नाही म्हटलं तरी बराच असा सामान ठेवलेला असतो आणि सोहम दादा आमचा खूप चिडतो अशा एक्स्ट्रा वस्तू त्याच्या बेडरूममध्ये ठेवल्यात तर. तर कम्प्युटर टेबल क्लीन झाला, माझं जे शेल्फ आहे ना ते सुद्धा क्लीन झालं. जसं मी सांगितलं की सोमदादाच्या भरपूर अशा वस्तू ठेवलेल्या असतात, त्यामुळे खूप जास्त असा पसारा होतो. आणि मला असं वाटतं की आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छ ठेवण्यासाठी, म्हणजे घर स्वच्छ ठेवण्यासाठी आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा घराची अशी cleaning करायला पाहिजे. मी तर नेहमीच करते, मी नेहमी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअरसुद्धा करत असते. आता इथे मी कर्टन्स काढून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता इथे कर्टन्ससाठी कुठलाही रॉड वगैरे मी लावलेला नाही आहे. दोन स्क्रू लावले आणि त्याच्यावरती असा जो स्प्रिंग येतो ना तो स्प्रिंग मी लावलेला आहे आणि त्याच्यावरतीच मी टाक म्हणजे पड पडदे वगैरे लावलेले आहेत. आता आमचे जे फ्लॅट आहेत ना त्याचे अगदी समोरासमोर अशा विंडो असल्यामुळे असं ओपन ठेवता येत नाही, म्हणून मग मी इथे अशी एक बेडशीट टाकून ठेवलेली आहे आणि कर्टन्स धुवायला टाकलेले आहेत. ही दुपारची वेळ होती आणि अशा कामं जी असतात ना दुपारच्या वेळेला जरा बरी पडतात. एक तर अगदी सकाळी नाही तर मग दुपारी. आता सकाळी काय झालं ना की सोहम घरीच असतो, त्याची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे ना अल्टरनेट त्याला सुट्ट्या वगैरे असतात, तर त्याच्यामुळे तो घरी असतो, म्हणून सकाळी सकाळी मग नकोसं वाटतं, म्हणून दुपारच्या वेळेला अशी सध्या एक्स्ट्रा कामं मी करत असते. तर आता बेडरूम क्लीन झाली, अगदी पायदान वगैरे जे सु होते ना ते सुद्धा मी आज धुवायला काढलेले आहेत. आणि माझी ही जी बेडरूम आहे, म्हणजे माझ्या दोघंही बेडरूममध्ये वॉशरूम अटॅच आहे, त्याच्यामुळे थोडंफार cleaning ठेवावं लागतं. आणि या बेडरूममध्ये देवघर वगैरे पण आहे, तर माझा फोकस या बेडरूमकडे जरा जास्त असतो की अगदी क्लीन ही बेडरूम ठेवण्याचा मी प्रयत्न करत असते. इथे माझा पोछा वगैरे लावून झालेला आहे. आज मी पोछा घराला मारलेला नव्हता, कारण मला माहिती होतं हे काम मला करायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं एकचदा करूया. तर इथे बघा बेडरूम माझी मस्त क्लीन झालेली आहे, पोछा वगैरे मी करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे बेडरूमचं deep cleaning झालेलं आहे. त्याच्यानंतर मग रोजचंच आपलं संध्याकाळचं जे काही रुटीन असतं ते माझं इथे सुरू झालेलं आहे. मला ना बाहेर जायचं होतं, पण त्याच्या आधी म्हटलं की थोडंफार आपण संध्याकाळचं प्रिपरेशन करून घेऊया. म्हणजे इथे अंदाजे ना चार एक वाजलेले असतील. तर चहा वगैरे माझी झालेली होती, म्हणजे साईडला तुम्ही बघू शकता माझा चहाचा कप ठेवलेलाच आहे. मी चहा कामं पण करते आणि चहा पण पित होती. तर आज खूप छान असा मेनू मी बनवणार होती, तर त्याचंच इथे प्रिपरेशन चालू होतं माझं. आणि त्यासाठी ना जेव्हाही आपण असे स्पेशल मेनू बनवतो ना, ते एकाच वेळेला म्हणजे स्वयंपाकाची तयारी करायचं म्हटलं तर अगदी संध्याकाळी जाऊन बनवतो, मग त्यामध्ये भरपूर आपला वेळ जातो. त्यासाठी ना काही गोष्टी अशा असतात की ज्या आधी आपण थोड्या प्रिपेअर करून ठेवल्या ना तर स्वयंपाक हा पटकन होतो. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला काही उकडवून ठेवायचं असतं, जसं आजच्या मेनूसाठी मला वटाणे लागणार आहेत तर ते मी इथे कुकरमध्ये शिजवण्यासाठी ठेवलेले आहेत. त्याच्या आधी मी म्हणजे बेडरूमची जेव्हा cleaning करत होते ना त्याच वेळेला मी इथे बटाटे वगैरे उकळून ठेवलेले आहे. आता इथे मी कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी बनवून घेणार आहे. सध्या कोथिंबीर खूप मस्त येते, एकदम अशी ताजी ताजी आणि गावरानीसुद्धा. तर आणि पुदिनासुद्धा खूप छान मिळतो बघा. तर मग म्हटलं चला ताजी ताजी आपण चटणीच बनवूया. इतर वेळेला जेव्हा महाग असतं तर त्यावेळेला आयतीच चटणी आणते मी. तर इथे पाण्यामध्ये केव्हापासून मी कोथिंबीर आणि पुदिना भिजत ठेवलेला होता. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना मी बऱ्याच वेळा शेअर केलेला आहे की ज्या काही पालेभाज्या असतात ना त्या मी अशाच प्रकारे धुत असते, म्हणजे डायरेक्ट असं नळाखाली नाही धुत किंवा मग धुवून ठेवत नाही, तर अशा प्रकारे पाण्यामध्ये थोड्या वेळ भिजत ठेवते. त्यामध्ये भरपूर अशी माती असते जी निघून जाते. बरेच जण मी बघितलेलं आहे की भाज्या वगैरे धुतसुद्धा नाही, तशाच कापतात किंवा मग तशाच वापरतात, तर तसं करायला नको पाहिजे. तर इथे बघा मी चटणी बनवणार आहे आणि हिरवी चटणी कशी बनवतात सगळ्यांनाच माहिती आहे. कोथिंबीर घेतली, पुदिना घेतला, थोडंसं मीठ टाकलं, मिरची, आलं आणि थोडंसं निंबू पिळलेलं आहे आणि मस्त हिला छान ग्राइंड करून घेणार आहे, म्हणजे बारीक वाटून घेणार आहे. चटणी आता मस्त रेडी झालेली आणि अशी ताजी चटणीचा जो कलर आहे ना खूपच मस्त येतो. बाहेरची जी चटणी आणतो ना त्यामध्ये थोडंसं प्रिझर्वेटिव्ह असतात, ते म्हणजे थोडं काही मिक्स केलेलं असतं, त्यामुळे त्याचा म्हणजे कलर टिकण्यासाठी तर त्याची चव पण थोडी वेगळी येते. पण घरी जी चटणी बनवतो ना तिची काही मज्जाच वेगळी असते. आता इथे बघा एका काचेच्या बाउलमध्ये मी काढून ठेवली, जेवढी मला लागणार तेवढी वापरणार, बाकीची मी डीप फ्रीजमध्ये ठेवून देणार. त्याचे क्यूब्स वगैरे बनवून ठेवले ना तर खूप उपयोगी पडतात. म्हणजे बऱ्याच वेळेला आता मठ्ठा वगैरे बनवते किंवा सँडविच म्हणा किंवा इतर असे पदार्थ की जेव्हा ग्रीन चटणी लागते तेव्हा ते उपयोगी पडतात. बटाटे थंड झालेले होते म्हणून ते पटकन अशा पद्धतीने साल वगैरे काढून घेतले. आता जे कर्टन्स मी धुतलेले होते ना ते वाळले बरं का, कारण छान ऊन होतं आणि मशीनमधून काढल्यानंतर ते लवकर वाळतात. म्हटलं चला हातसरशी ते पण लावून देऊया. तर इथे ना काय झालं, गंमत झाली एक, मी कर्टन्स लावायला लागले तर लावता लावता ना एक कर्टन उलटा आणि एक झाला पुलटा, म्हणजे सुलटा असं काहीतरी झालेलं. ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणारच. आणि लावल्यानंतर माझ्या ते लक्षात आलं. खरं तर हे स्प्रिंग असे ताणून लावायला ना खूप मेहनत लागते. तर चला कर्टनसुद्धा रेडी म्हणजे धुवून झालेले आणि ते सुद्धा मी लावून दिलेले. आणि इथे सोमदादा बसलेला होता तर मी त्याच्याशी गप्पा मारत होते, नाही तर तुम्ही म्हणणार की काय वेड्यासारखी एकटीच बडबड करते. <laughs> तर असं नाही आहे, सोमदादा होता त्याच्याशी मी बोलत होते. आणि हे बघा इथे माझ्या लक्षात आलं की मी उलटा लावलेला आहे, परत काढलं परत लावलं. तर असं कधीतरी काम आपलं वाढून गेलेलं असतं. तर हे दुपारचं रुटीन आता इथे संपत आहे. त्यानंतर मला बाहेर जायचं होतं, तर बाहेर गेल्यानंतर मी काय काय केलं, काय काय आणलं ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा.
हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर व्लॉग सकाळचा सुरू झालेला आहे, पण मी आत्ता तुम्हाला भेटतीये आणि व्लॉगची सुरुवात आज cleaning झालेली होती, कारण तुम्ही बघितलंच की थोडं बेडरूमचं cleaning मी केलेलं आहे आणि तुम्हाला सांगितलं, म्हणजे कारण मी सांगितलेलं नाही आहे की बेडरूमचं एवढं डीप क्लीन का केलेलं आहे.
थोडंफार म्हणजे अगदी कोपरा कोपरा मी स्वच्छ केलेला आणि कर्टन वगैरे पण धुतलेले होते, ते वाळले तर ते पण मी लावले आत्ताच. तर बेडरूम मस्त छान क्लीन झालेली आहे. आणि सोहम दादाची बेडरूम आहे त्याच्यामुळे थोडाफार इकडे तिकडे पसारा होतो, जसं शेल्फ वगैरे होतं त्याचं, तर ते थोडंफार क्लीन करायचं होतं, तेही झालं. तर ते सगळं झालं. त्याच्यानंतर किचनमध्ये थोडंफार संध्याकाळची तयारी केलेली. मी आता थोडं रेडी झालेली आहे कारण मला जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे एक दोन कामं आहेत आणि ते आटपून घेते आणि त्याच्यानंतर मग थोडंसं फळं वगैरे आणायचे आहेत घरात, कारण आमच्या इथे ना जवळपास असं काहीच मिळत नाही. तर मला ना थोडं पूजेचं सामान आणायचं होतं, त्याचबरोबर थोडं तिकडे जातच आहे म्हटलं बाहेर, तर मग जवळच मार्केट आहे म्हणजे भाजी बाजार, तर म्हटलं बघते एक दोन भाजी मिळाली तर, नाहीतर मग फळं फळं तरी आणायचेच आहे. पण काय होतं ना, त्या तिकडे त्या रोडवर इतकी ट्रॅफिक असते या वेळेला, म्हणजे आत्ता वाजता आहे सव्वा पाच आणि इतकी ट्रॅफिक होऊन जाते ना तिकडे, तर मग जायला खूप कंटाळा येतो ट्रॅफिकमध्ये. सो त्याच्यामुळे मी बघेल जर म्हणजे ट्रॅफिक नसेल ना तर मग निघून जाईल, थोडं घेऊन येईल फळं वगैरे. आता बघूया काय काय करता येतं आणि मग आल्यानंतर मग बाकीचं जे काही राहिलेलं आहे माझं काम किचनमधलं ते करेल. आणि आज खूप छान असा मेनू बनवणार आहे. रेसिपी सांगणार नाही आहे कारण रेसिपी खूप आधी मी शेअर केलेली आहे, तर रेसिपी वगैरे काही शेअर करणार नाही आहे, फक्त थोडक्यात दाखवणार आहे. ते बघूया नंतर, ते नंतरची गोष्ट आहे. आता तर बाहेर जाते आणि बघते, थोडंफार इकडे तिकडे पसारा दिसत असेल तर इग्नोर करा <laughs> कारण थोडाफार तर राहतोच, किती आवरलं तर. माझ्या घरामध्ये ना सध्या कपड्यांचा पसारा मला खूप जास्त दिसतो. इकडचं आवरलं की दुसरीकडे पसारा होतो, तिकडचं आवरलं की परत तिसरीकडे होतो, असंच काहीतरी चाललेलं आहे रोज. म्हणजे कंटिन्युअसली इतके कपडे पण निघताय ना धुवायला, कारण बाहेर जायचे कपडे असतात, रोजचे कपडे असतात, त्याच्यामध्ये परत यांचं सोमचं युनिफॉर्म, यांचे ऑफिसचे कपडे, काही बाहेरचे, असं भर भरपूर भरपूर काही काही निघतंय. सो त्याच्यामुळे ना त्यात पण बराच वेळ जातो. आणि आज जसं मी दाखवलं की बेडरूमची cleaning केली, तर त्याच्यामध्येच डोर मॅट वगैरे जे काही होते ना ते पण धुतले मी. ते मी मशीन वगैरेमध्ये नाही धुत, कारण काय होतं ना, म्हणजे बरेच जण वॉशिंग मशीनमध्ये धुतात, तर मी नाही धुत. काय होतं, त्याचे दोरे वगैरे असतात ना, तर ते निघतात आणि मग ते अटकतात मशीनमध्ये, मग ते परत क्लीन करा, कारण ते क्लीन नाही केलं तर तुम्ही असेच कपडे टाकले तर परत ते कपड्यांना लागतात. सो त्यामुळे ना डोरमॅट वगैरे जे असतात ना ते मी हातानेच धुते. एका दिवसामध्ये या विंडोमध्ये खूप ऊन असतं, त्याच्यामुळे एक दिवस किंवा दुसऱ्या दिवसापर्यंत आरामात ते वाळतात. तर तेही माझं काम झालेलं. आज बरीचशी कामं आटोपलेली आणि रोज दुपारच्या वेळेला काही ना काही काम असतं, म्हणजे एकही दिवस असा जात नाही की आज काही काम नाही आहे, असं होतच नाही. रोज काही ना काही असतं. आणि जसं मी म्हटलं की रोज थोडं थोडं मी काम करते, एकाच दिवशी करत नाही, कारण एका दिवशी सगळं केलं तर दुसऱ्या दिवशी काय करायचं असं होतं म्हणून. सो चला, गोष्टी खूप झालेल्या, आता जाते बाहेर आणि पटकन मग बाहेरून आल्यानंतर मग बोलूया आपण.
बाहेरून आल्यानंतर परत आपलं संध्याकाळचं रुटीन म्हणजे स्वयंपाकाची वेळ झालेली होती. तर आज ना थोडी घाई गडबड झाली, कारण बाहेर गेलेले होते, बाजारात गेलेले होते मी, काही भाज्या वगैरे फळं आणायची होती मला आणि दूध वगैरे आणायचं होतं. आणि ते आणता आणताना महेशचं महेशची पण ऑफिसमधून यायची वेळ झाली. तर मग मी विचार केला की येताना त्यांनासुद्धा तिथून पिक करावं म्हणून. तर त्यासाठी मला थोडं थांबावं लागलं आणि मग येता येता थोडा उशीर झाला. आणि उशीर झाल्यानंतर मग घरी आल्यानंतर ना स्वयंपाकाची पण घाई, बघा कधी कधी असं होतं. म्हणून मी या अशा काही स्वयंपाक करायचा असेल ना तर त्याचं प्रिपरेशन आधीच करून ठेवते. तर आज मी ना रगडा पॅटीसचा मेनू होता माझ्याकडे आणि म्हणून त्याचं मी प्रिपरेशन करून ठेवलेलं होतं. आता बघा जर उशीर झाला आणि वेळेवर आली असती तर मी कधी सगळ्या गोष्टी केल्या असत्या. आणि कधी कधी घाईघाईमध्ये असं होतं ना की आपल्याला घाई झालेली असते, त्यामध्ये काही ना काही गडबडही होतेच. तर तसंच झालं, रगड्याला फोडणी दिली आणि ते दिल्यानंतर ना माझ्या हातावर असं उडालं ना सगळं गरम गरम, त्यावेळेला थोडंसं जाणवलं, पण नंतर त्याचा चटका भरपूर लागला, म्हणजे असे फोड आलेली होती. तर आपल्या गृहिणींचं असंच असतं, सगळं आटोपण्याच्या धावपळीमध्ये आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता की सगळं प्रिपरेशन झालेलं आहे. रगडा जो आहे मस्त तयार झालेला आहे, पॅटीससुद्धा तयार झाले आणि घाई गडबडीत केले म्हणून शेपकडे जाऊ नका, घाई गडबडीत केलेले म्हणून असे झालेले आहेत. सगळं इथे चॉपिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. चटणीसुद्धा रेडी झालेली होती, चिंचेची चटणी बनवली मी, त्यानंतर ग्रीन चटणी तर तुम्ही बघितलेलीच होती. तर चला मस्त आज रगडा पॅटीसचा बेत आहे आणि रगडा पॅटीस माझ्या घरामध्ये सगळ्यांना खूप आवडतं. बाकीचा पसारा मग नंतर आवरणार आहे. आता हे सर्व कसं करायचं तर बघा इथे मस्त अशी डिश मी तयार केलेली होती आणि खरंच आजचा रगडा घाईघाईत बनवला पण खरंच खूप छान असा टेस्टी झालेला होता, सगळ्यांनाच आवडला. स स्वयंपाक वगैरे झालं, त्याच्यानंतर किचन वगैरे आवरून झाली आणि मग जो काही बाजार मी आणलेला होता, फळं आणलेली होती आज. माझ्या घरामध्ये ना बाराही महिने सगळ्या प्रकारची फळं असतात, कारण महेशला ना फळं खूप आवडतात. रोजची एक ते दोन फळं त्यांना पाहिजेच असतात. खरं तर आपणही खायला पाहिजे, पण मी फळं खाण्याच्या बाबतीत खूप म्हणजे कंटाळा करते. तर इथे बघा सध्या ऑरेंज खूप छान येत आहेत, ग्रेप्स पण यायला लागलेले आहेत. तर दोन ते अडीच किलो मी इथे ऑरेंज आणलेले आहेत आणि ग्रेप्स पण दोन किलो घेऊन आलेली होती, म्हणजे द्राक्ष आणि बाकीचे फळं काय म्हणतात ते डांगर वगैरे पण घेऊन आलेली होती. त्याचबरोबर पपई आणलेली होती. असे दोन तीन प्रकारचे फळं आणलेले होते. आणि तुम्हाला सांगते घरामध्ये बघा स्ट्रॉबेरी होती, ड्रॅगन fruit, त्याच्यानंतर ॲपल, डाळिंब जे असतात ते होतं माझ्या घरामध्ये, केळं होती, असे चार पाच प्रकारचे फळं ऑलरेडी घरामध्ये होते, तरीसुद्धा मी एवढी फळं घेऊन आलेली आहे. तर फळं खाणं तर मस्ट आहे, बाकीचा इतर खर्च करण्यापेक्षा फळांमध्ये म्हणजे खाण्यामध्ये पैसे गेलेले बरे नाही का, जे हेल्दी आहे ते खायलाच पाहिजे. तर त्याचप्रमाणे इथे काही भाज्या पण मी घेऊन आलेली होती, तर त्या भाज्या पण मी काढून घेतल्या, भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या. जे काही फळं आहेत ना, द्राक्ष वगैरे उशीर झालेला होता, म्हटलं ती कधी धुणार आणि कधी वाढणार, म्हणून मग मी तशीच ठेवून दिली फ्रीजमध्ये, म्हटलं नेक्स्ट डेला आपण ती धुवून ठेवूया. तर त्याप्रमाणे मग मी ते करते. एकदा धुवून ठेवलं ना की मग ज्याला जसं लागेल तसा तो पटकन घेतो आणि खातोसुद्धा, नाहीतर मग प्रत्येक वेळेला ते धुत बसा असं होतं होतं म्हणून मग मी शक्यतो ते धुवूनच ठेवते. त्याचप्रमाणे इथे छान गंगाफळ मिळालेलं होतं, आमच्याकडे असं गंगाफळ मिळतं, तर गंगाफळ मिळालेलं होतं, तर त्याचं ते मधल्या ज्या बिया असतात ना त्या मी अशा प्रकारे काढून ठेवते. जी फ्लॉवर आहे तिचंसुद्धा मागचं देठ काढून ठेवते, म्हणजे तेवढी मग अडचण होत नाही फ्रीजमध्ये.
तर चला मग आजचा हा रुटीन व्लॉग तुम्हाला आवडला.
आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा, बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा. लवकरच भेटूया आपण आणखी एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे तर कमेंट करून सांगायचं आहे की तुमचा रुटीन कसं असतं ते. चला लवकर भेटूया, तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.